नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मातोश्री किंवा उद्धव ठाकरे यांची ती जुनी सवय आहे. एकेकाळी आनंद दिघे यांना अनन्यसाधारण महत्त्व होतं. थेट बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाशी त्यांची तुलना केली जायची. एवढं त्यांचं प्रस्थ आपल्या या राज्यात, ठाणे जिल्ह्यात, मुंबई शहरात होतं. त्यातूनच मग मातोश्रीवरून त्या दिघे यांना कटशह शहकटशह देण्यासाठी, टक्कर देण्यासाठी नव्या मुंबईतल्या गणेश नायकांचं महत्त्व वाढवण्यात आलं, त्यांना राजकीय ताकद देण्यात आली. अलीकडे देखील पुन्हा तोच प्रकार उद्धव ठाकरे यांनी घडवून आणला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षापासून दुरावलेले, दुखावलेले उद्धव ठाकरे जेव्हा त्यांच्यापासून दूर झाले, त्यानंतर याच भारतीय जनता पक्षाला टक्कर देण्यासाठी, आपलं महत्त्व वाढवण्यासाठी भारतीय जनता पक्ष संपवण्याच्या नादात या अघोरी प्रयत्नात त्यांनी चक्क अत्यंत जात्यंध अशा मुसलमानांना जवळ केलं. त्यांना मातोश्रीवर आणि शिवसेना भवनामध्ये स्थान दिलं, महत्त्व दिलं. अलीकडे जेव्हा केव्हा माझ्या ओळखीचे माझे मित्र शिवसेना भवनात जातात तेव्हा तिथे ज्या पद्धतीनं ते मुसलमानांची गर्दी बघतात त्यांचं मन अस्वस्थ होतं. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका मात्र उद्धव ठाकरे पद्धतीची नाही. प्रसंगी स्वतःचं राजकीय नुकसान झालं किंवा सत्तेपासून वर्षानुवर्ष दूर राहावं लागलं तरी तत्वांमध्ये तडजोड करायची नाही, हे भारतीय जनता पक्षाचं महत्त्वाची भूमिका. म्हणजे आपल्या या देशामध्ये मुसलमानांना खुश करण्यासाठी, त्यांच्या फायद्यासाठी जे कायदे बनवण्यात आले आहेत, जे मुस्लिम धार्जिणे कायदे अस्तित्वात आहेत, त्यात आमूलाग्र बदल करण्याचं भारतीय जनता पक्षानं नक्की ठरवलं आहे. आणि या कायद्यांमध्ये बदल करताना मुसलमान मुख्य प्रवाहात आणावेत हाच त्यामागचा उद्देश आहे. त्यांना अपमानित करून किंवा त्यांचं महत्त्व संपवून हिंदूंचं महत्त्व वाढवायचं असा कुठलाही क्षणिक स्वार्थी हेतू त्यांच्यात नाही. केवळ साऱ्याच जाती धर्माच्या लोकांनी गुण्यागोविंदानं हिंदुस्थानात राहावं हा एकमेव त्यांचा उद्देश आहे. म्हणजे ख्रिश्चन्स किंवा दलितांसाठी थोडक्यात काय, तर हिंदू सोडून इतर कुठल्या धर्मियांसाठी वेगळे कायदे आपल्या देशात नसताना केवळ मुसलमानांना का डोक्यावर बसवण्यात आलं हे न उलगडलेलं कोड आहे. त्यातूनच भारतीय जनता पक्षाला या कायद्यांमध्ये बदल घडवून आणायचा आहे. पण बदल घडवून आणताना जर मुसलमान मुख्य प्रवाहामध्ये किंवा भारतीय जनता पक्षाच्या या भूमिकेवर विश्वास ठेवणार नसतील तर प्रसंगी त्यांनी मतदान केलं नाही किंवा भारतीय जनता पक्षाचा त्यांनी जर दुस्वास केला, त्यापासून जर ते परावृत्त आले किंवा त्यांनी मतदान केलं नाही तरी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्याची चिंता नाही, काळजी नाही. त्यांची कुठलीही भूमिका उद्धव ठाकरे यांच्यासारखी संकुचित किंवा राज्याला देशाला अडचणीत आणणारी नाही. आपण हयात असेपर्यंत किंवा सत्तेत असेपर्यंत देशातले जे मुस्लिम दार्जिणे आणि हिंदूंना घातक असे कायदे अस्तित्वात आहेत त्यात आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं मोदी यांनी स्वतः अगदी सुरुवातीपासून ठरवलं. अर्थातच त्यांना समस्त भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची आणि संघ परिवाराची मनापासून साथ होती, साथ आहे. दुर्दैवानं जे यावेळी घडणार होतं ते घडलं नाही, कारण मोदी आणि भारतीय जनता पक्षाला त्यांच्या मनासारखं यश मिळवलं नाही, यश मिळालं नाही. मित्रांनो, मुस्लिमांनी नेमकी ही भूमिका स्वीकारली नाही, त्यात त्यांना मोठ्या प्रमाणावर दलितांची साथ मिळाली, जी दलितांची भूमिका खूप चुकली. वास्तविक दलितांनी उगाचच भारतीय जनता पक्ष पक्षाविषयी गैरसमज करून घेतले. दलितांचा विकास हा नक्कीच मोदी यांचा ध्यास आहे, पण त्याकडे दलितांनी दुर्लक्ष केलं. एकाच वेळी अनेक संकटांना भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या आघाडीला तोंड द्यावं लागलं. म्हणजे दलित मुस्लिम एकत्र झाले आणि त्याचवेळी देशातल्या हिंदू मतदारांनी भारतीय जनता पक्ष आणि आघाडीकडे दुर्लक्ष केलं. त्यांचे जेमतेम खासदार निवडून आले, ते काठावर पास झाले आणि त्यामुळे हे मुस्लिम धार्जिणे कायदे बदलण्याचे मनसुबे आपोआप उधळल्या गेले. बघूया पुढे काय होतं ते, काय घडतं ते. पण आणखी एक मुद्दा महत्त्वाचा असा की कधी नव्हे ते आपल्या या राज्यामध्ये विशेषतः विधानसभा निवडणुकीसाठी कधी नव्हे ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष घालायला सुरुवात केली आहे. या दिवसात त्यांनी अनेकदा फडणवीसांशी व्यक्तिगत चर्चा केली आहे, चर्चा करतायत, त्यांना बोलावून घेतायत, त्यांच्याशी बोलतायत. कारण महायुतीचं चित्र फारसं चांगलं नाही असा काहीसा समज संघ परिवाराचा झाला असल्याने उगाचच वेगळी रिस्क नको त्या भावनेतून ते फडणवीसांशी या दिवसामध्ये सतत चर्चा करतायत. संघाला सत्तेतून काही मिळवायचं नसतं, हिंदुत्व हीच त्यांची भूमिका असते आणि त्यासाठी त्यांची तडजोड नसते, सारे सक आटोकाट प्रयत्न असतात. वास्तविक जे आपल्या या राज्यातल्या कोणालाही आवडलं नाही तीच भूमिका संघाची आहे. म्हणजे अजित पवारांना महायुतीमध्ये सामील करून अमित शहा यांनी मोठी चूक केली हेच संघाला वाटतं आहे आणि त्या दृष्टीनं येणारी विधानसभा अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षानं वेगवेगळी वेगवेगळी लढवावी आणि निवडणुकीनंतर किंवा निकालानंतर एकत्र यावं ही संघाची सूचना आहे. पण फडणवीसांनी त्या सूचनेवर थोडंसं दुर्लक्ष केलं आहे, किंबहुना इतरही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ती भूमिका यासाठी मान्य नाही की अजित पवारांना वगळून निवडणुका लढविणं सहज शक्य आहे, पण एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षांनी वेगवेगळ्या निवडणुका लढविणं म्हणजे पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे, हे फडणवीसांनी किंवा भाजप नेत्यांनी संघाला समजावून सांगितलं आहे आणि नेमकं तेच घडणार आहे. पण मित्रांनो, भारतीय जनता पक्ष म्हणजे शरद पवार किंवा उद्धव ठाकरे नव्हे की ज्यानं साथ दिली त्यालाच लात मारायची. कारण अजित पवारांनी मोठ्या विश्वासानं शरद पवारांकडे पाठ फिरवली आणि संघाला त्यांनी कुशीत घेतलं, जवळ घेतलं, सॉरी भारतीय जनता पक्षाला जवळ घेतलं, त्यांच्याशी युती केली. त्यामुळे अजित पवारांच्या बाबतीमध्ये जरी भूमिका चुकलेली असली तरी अजित पवारांना वाऱ्यावर सोडून देण्याचं भारतीय जनता पक्षाला ही भूमिका आवडणारी नाही आणि त्यातूनच अजित पवार, आंबेडकर गट, एम I am, प्रसंगी मनसेसुद्धा या साऱ्यांना एकत्र आणून तिसरी आघाडी जर उभी करता येत असेल आणि त्यातून शरद पवार उबाठा काँग्रेसच्या आघाडीला आव्हान दिलं जात असेल, त्यांची ताकदीचं खच्चीकरण करता येत असेल, कमकुवत करता येत असेल, तर ते नेमकं भारतीय जनता पक्षाला हवं आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. बहुतेक ते प्रयत्न यशस्वी होतील असं दिसत आहे. पण एक नक्की आहे की राज्यातली किंवा देशातली भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेतृत्व, त्यांचे नेते नक्कीच अजित पवारांना वाऱ्यावर सोडणार नाहीत. लोकसभा निवडणुकीच्या अपयशानंतर मला नेमकं तेच वाटलं होतं की महायुतीच्या आपापसात मतभेद होतील, त्यांच्यामध्ये वाद वाढतील, पण नेमकं उलटं घडत आहे. म्हणजे महायुती या दिवसात एकमेकांच्या हातात हात घट्ट धरून उभी आहे आणि वाद महाआघाडीमध्ये सुरू झाले आहेत. कारण ज्याला त्याला वाटतं आपण इतर दोघांपेक्षा वरचढ आहोत आणि मुख्यमंत्रीपद आपल्या वाट्याला यावं. म्हणजे अजून बाजारात तुरी पण भांडणं आजच लागली आहेत. शिवसेनेला, उबाठा शिवसेनेला वाटतं की काँग्रेस आणि पवारांची राष्ट्रवादी माझ्या भरोश्यावर आहे. इतरही दोघांना नेमकं तेच वाटतं आहे. त्यातून मुख्यमंत्रीपदाची आधी त्यांच्या चर्चा व्हायची, पण आता वाद व्हायला लागले आहेत आणि नेमकं तेच महागा महायुतीच्या दृष्टीनं फायद्याचं आहे, त्यांना फायद्याचं ठरणार आहे. पण शरद पवार कमी नाहीत. त्यांची जी यावेळी रणनीती आहे, निवडणुकांच्या दृष्टीने जी रणनीती आहे ती फार वेगळी आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आपल्या या राज्यामध्ये जे घडलं होतं, म्हणजे अपक्षांना जे अनन्यसाधारण महत्त्व आलं होतं, त्यातून त्यांना जे मंत्रिमंडळात स्थान मिळालं तेच नेमकं यावेळी शरद पवारांना घडवून आणायचं आहे. त्यांनी अनेक ताकदवान प्रभावी उमेदवारांना अपक्ष उभं करण्याचं ठरवलं आहे. त्यातून त्यांना महायुतीचे नाही तर आपल्याच महाआघाडीतले उमेदवार पराभूत करायचे आहेत, स्पर्धा काहीशी कमी करायची आहे. कारण काही केल्या त्यांना यावेळी सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याची त्यांनी जणू शपथ घेतली आहे. त्यामुळे महाआघाडीच्या इतर दोन घटक पक्षांना नेमकी तीच भीती आहे की पवार म्हणजे विरोधकांच्या ऐवजी आपला मित्रच आपले उमेदवार पाडून मोकळा होईल. बघूया नेमकं काय होतं ते. वास्तविक महायुतीनं उगाचच या दिवसात होणाऱ्या टीकेला उत्तर देण्यापेक्षा, तोंडोतोंडी लागण्यापेक्षा मी पुन्हा तेच सांगतोय की त्यांनी जी विकासाची कामं केलीत त्यावर बोलावं, नेमकं ते सांगावं, लोकांना ते आवडणार आहे आणि त्यातूनच त्यांचा फायदा होणार आहे. बघूया नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार.